लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या नाशिक महानगरपालिकेवर काल अखेर कमळ फुलले असून भाजपच्या हातीच जनतेने सत्ताकुंभ दिलाय. महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपने 72 जागा मिळवून सलग दुसऱ्यांदा बहुमत मिळवले. त्याखालोखाल shivsena शिंदे गट 26 व राष्ट्रवादी अजित पवार गट 4 जागा मिळवत अनुक्रमे दुसऱ्या व तिसऱ्या स्थानी राहिला. दुसरीकडे shivsena udhhav thakre गटाने 15, मनसेने 1 तर congress ने 3 जागा पटकवल्यात. भाजपातील आयारामांमुळे निर्माण झालेला असंतोष, त्यामुळे अनेक दुखावलेल्या इच्छुकांनी विरोधी पक्षात जाऊन दिलेले आव्हान, एबी फॉर्मची पळवापळवी आणि महायुतीतील मित्रपक्षच विरोधात उभे ठाकलेले असून अशा स्थितीत नाशिक महापालिकेच्या निवडणुकीत खडतर वाट असतानाही भाजपने गेल्या वेळेपेक्षा तब्बल 6 जागा जास्त मिळवून आणखी चांगले यश प्राप्त केले. विशेष म्हणजे नाशिक महापालिकेच्या इतिहासात प्रथमच सलग 2 वेळा बहुमत मिळवून सत्ता स्थापनेची संधी मिळवणारा भाजप हा पहिला पक्ष ठरलाय. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर भाजपने मिळवलेला हा विजय महाकुंभ विजय मानला जात आहे. Chetan Chaudhari, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.